आज आपण ही कडबोळी बनवणार आहोत. ही कडबोळी आमच्याकडे दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्थी दिवशी बनवतात. तर नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण ही कडबोळी बनवण्यासाठी कोथिंबीरीच्या काड्या, मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी एका परातीमध्ये हे दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटीला कमी, थोडंसंच कमी आहे म्हणजेच पाऊण वाटी आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी हळद, धने जिरे पूड, लाल चटणी, थोडासा हिंग टाकून घेते आहे आणि एक ते एक चमचा म्हणजे नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने मी ओवा घेतलेला आहे. असा आपण हातावरती चुरून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि खूप सारी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आणि आता आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे ती चवीनुसार मिरची टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानुसार त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आता आपण हे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व मसाले आता आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दिवाळीमध्ये नरक चतुर्थीच्या दिवशी आमच्याकडे हा नाश्ता बनवला जातो. सर्वच घराघरामध्ये हा नाश्ता आमच्याकडे सगळ्यांकडे असतो. हे कडबोळी आणि त्याच्यासोबत दही आणि भजी असतात. मिरचू किंवा ठेचा तो आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण धपाटे पण ह्या पिठापासून बनवू शकतो. धपाट्यासाठी थोडंसं पातळसर पीठ लागतं, पण आपण ही कडबोळी बनवणार आहोत त्याच्यासाठी थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. धपाट्यासारखं असं पातळ नाही मळायचं आहे. मी आम्ही नरक चतुर्थी दिवशी बनवलेली आणि आत्ता देव दीपावलीच्या दिवशी पण हे मी कडबोळी बनवलेली, मग तेव्हाच मी आता हा तुमच्याशी शेअर करत आहे. आता आपण हे पीठ मिळवून थोडा वेळ भिजत ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे भजी पण बनवली जातात. तर आपण हा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चार पाच चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ आणि त्याच्यानंतर हळद, लाल चटणी, थोडंसं मीठ, हिरवी मिरची आणि हिंग पण टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ओवा पण टाकलेला आहे मी थोडासा याच्यामध्ये, अर्धा चमचा हातावर असा कुस्करून. आणि हे पण पीठ आता आपण छान भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण थोडंसं पाच सहा मिनटासाठी बाजूला भिजत ठेवूया. आणि हे ना आता आपण हे कडबोळी बनवून घेऊया. त्याच्यासाठी असे चपातीला जसं आपण उंडा घेतो ना तसा हा मी या पिठातून एक उंडा घेतलेला आहे आणि तो आता आपण लाटून घेणार आहे. अगदी चपातीसारखंच, त्याला तेल वगैरे काही लावायचं नाही. आणि मी हे गव्हाचं पीठ लावून लाटून घेते आहे.
शक्यतो काही कर काय करतात ना, आमच्याकडे ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ आणि आपलं हे डाळीचं डाळी आहेत ना, या चांगल्या सुकवून याची भाजणीचं हे त्याचं पीठ बनवून आणतात आणि त्याच्यापासूनच ही कडबोळी तयार केली जातात. पण आता माझ्याकडे जे सुके पीठ होते, घरात जे पीठ उपलब्ध असतील होती त्याच्यापासूनच मी हे बनवून घेतलेलं आहे. आता याची छान मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा एखाद्या प्लेटच्या साहाय्याने असं आपण हे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेणार आहोत किंवा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या स्टार्टिंगला तरीही चालतं, असं मोठी चपाती न बनवता. अगोदर आता आपण ही भजी तळून घेऊया. त्याच्यामध्ये ना मी थोडंसं एकदम कडकडीत तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपली भजी अशी एकदम कुरकुरीत होतात. आणि तांदळाचं पीठही आपण टाकलेलं आहे. मी सोडा अजिबात याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. आणि आता आपण हे पहिल्यांदा तेल छान गरम पाहिजे आणि नंतर मी गॅस एकदम मास कमी म्हणजेच मंद आचेवरती ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला ही भजी मंद आचेवरती छान तळून घ्यायची आहेत, जेणेकरून ते छान कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. आणि हे आपण ज्या बाजूने राहिले त्या बाजूला असं अलटून पलटून ही भजी तळून घेणार आहोत. एवढे दिवाळीचे सर्व आयटम असतात तरीही आमच्याकडे हाच पदार्थ दि नरक चतुर्थी दिवशीला नाश्त्याला बनवला जातो. आता ही भजी तळलेली आहेत, आता आपण काढून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे आपण ही सर्व भजी तळून घेतलेली आहेत. आता त्याच्यानंतर ज्या आपण पुऱ्या बनवल्या होत्या किंवा जी कडबोळी बनवली होती ती पण तळून घ्यायची आहेत. आणि असे टाकल्यानंतर ना असं बाजूने आपण त्याच्यावरती तेल थोडंसं उडवायचं आहे आणि ही छान फुगतात आणि एकदम छान चवीला पण लागतात. हे पहा, छान फुललेलं आहे हे कडबोळी. आणि ना त्याच्यामध्ये पण आपण या पुरीला आपण मध्यभागी होल पण करू शकतो, जसं धपाट्याला आपण करतो ना त्या प्रकारे होल करतातच. मी याला केलेलं नाही, एक दोन धपाट्याला म्हणजे या कडबोळीला केलेलं आहे आणि एक दोन धप कडबोळीला केलेलं नाही, याला होल बनवतात. आणि छान अशी ही मंद आचेवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. टाक टाकायच्या वेळी गॅस फुल असं ठेवायचा, म्हणजे छान फुलतं ते. आणि त्याच्यावरती थोडंसं तेल उडवायचं आहे आणि नंतर मीडियम टू हाय असं आपल्याला गॅस ठेवून याच्यावरती हे तळून घ्यायचं आहे. हे पहा, याला मी आता होल बनवून घेतलेला आहे आणि हे पण सर्व आता आपण तळून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ती तुम्ही नक्की करून पहा. दिवाळीतच काही कधीही केली तरीही चालेल आणि कशी झाली आहे ते कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपी.